हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाय धनगर बांधवाला आणखीन आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. तो तो चाबर आहे, तो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन दोन नवीन जोड भेटलेत, ते येवल्यावाल्याला दोन जोड भेटलेत आणखी. शाळा करतो, तुला जर राजकीय करिअर मधून नाही उठिलं ना तर नाव बदलून ठेवून तू किती पळतो बघतो मी तो ऐक.
आणि जर आमच्या ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण झाला आणि एकी झाली, हा आता मी मराठवाड्याच्या भूमीत आहे. काही लोक म्हणतात की जालना, परभणी, बीडमध्ये ओबीसी जास्त आहे, पण मी जबाबदारीने सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये याच्यात बरोबरीनं ओबीसी आहे. पश्चिम महाराष्ट्रातला जर ओबीसी विजयंती जर एक झाला आणि जागा झाला तर जरांगे राजकारण नावाची गोष्ट तुम्ही विसरून जा.
आता मी मुख्यमंत्री असतो एका खापक्या सोडील असता प्रश्न, पण आता मी नाही ना, त्यांनी कसा सोडा ठरवायचं का बा नुसते भांडणात लावायची ओबीसी तर मराठा, तेवढंच काम करते सध्या ते. सत्तेच्या पदावर बसतेत, गाड्या घेऊन जा म्हणून फोन करून सांगतेत, तिथं आरडाओरडा करा म्हणून सांगतेत, आम्ही शांतता राहावी म्हणून प्रयत्न करतो, ते चिघळण कसं याचा प्रयत्न करते आणि स्वतःला मंत्री म्हणून घेतेत.
मग आत्ताचे तुमचेच मुख्यमंत्री आहेत ना, स्वतः मुख्यमंत्री, जादूची कांडी आहे का तुमच्याकडं? तुम्ही काय घटनेची तत्व, रिझर्वेशन पॉलिसी, लॉ, तुमचे तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणजे या सगळ्या यंत्रणा, स्वायत्त यंत्रणा काय तुम्ही ताब्यात घेणार का?
जरा आता जातीच्या मागं उभं राहायचं शिका. बोलला असेल तुम्हाला कुणी, नाकारीत नाही मी. ओबीसी नेत्याला त्रास, मराठा नेत्याला त्रास बी दिला असेल आपल्या लोकांनी, देव द्या आपले आहेत. यांच्या त्रासापेक्षा तर कमी आहे. हे तर डायरेक्ट तुमच्या पोराचं मुंडकं छाटा लागले जातीच्या. आपले तरी ढकलते शिवी देते आणि थोडंच होईल. वशाने जरा बदला. बोलले असले तर बोलू द्या, काय होत नाही बोलल्यानं. ते तर पुरत आता काडीच लावायला निघाले, तर राखच करायला निघालेत मराठीचे.
मिस्टर जरांगे, तुम्हाला आरक्षणातलं एक शून्य पॉईंट शून्य सुद्धा नॉलेज नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालेत आणि सत्तर टक्क्याचा जावई शोध जरांगे काढला कुणी? म्हणून मी कायम सांगतोय जरांगे, तुझी तुमची लायकी नाही माझ्यासमोर बोलायची, तुमच्या सल्लागारांना माझ्यासमोर घेऊन, कारण मंडल आयोग इम्प्लिमेंट त्र्याण्णव चौऱ्याण्णवला झालाय आणि सत्तर वर्ष आणली कुठून? अरे याला शिक्षण द्या पहिलं, याला पॉलिसी शिकवा अगोदर.
मी कोणता जातीवाद केला मला सांगा ना. आंदोलन शांततेत केलं हे जातीवाद आहे का? मी माझ्या जातीला आरक्षण मागतोय जातीवाद आहे का? तुम्ही तुमच्या जातीला एसटीतून आरक्षण मागताय तो का जातीवाद आहे का? मुस्लिम समाज आरक्षण मागतोय हो का जातीवाद आहे का? त्यांच्या पोराला लागतंय आरक्षण, ती राज्याची आणि केंद्राची सुविधा आहे आरक्षण म्हणजे ते ते घेतात ओपनसाठी. म्हणजे ओपनमध्ये सगळ्या जाती येतात, मग ज्या ज्या येतात, मुस्लिम येतो, ब्राह्मण येतो, मराठा येतो, त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस दिलं, मग काय जातीवाद आहे का?
मारवाडी येतो त्याच्यामध्ये, मग काय जातीवादी का तो? मी आरक्षण मागतो म्हणजे मी कसं काय जातीवादी? आणि तुम्ही इथून माग घेतलं मग तुम्ही जातीवादी नाहीत का?
जरांगे जरांगे साहेब, तुम्ही म्हणताय मी जातीयवाद केला नाही. भुजबळ साहेब असेल, लक्ष्मण हाके असेल, प्रकाश शेंडगे असतील, महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, मुंडे बं-, बहीण बंधू असतील, माननीय वडेट्टीवार साहेब असतील, ही माणसं या महाराष्ट्रातल्या जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जातीची भाषा बोलतात आणि जरांगे तुम्ही फक्त एका जातीची भाषा बोलताय, मग नक्की जातीयवादी कोण?
कुणबी होतो मराठा हे आजच्या नोंदी नाहीये. त्यावेळेस तुमच्या लय जागिऱ्या होत्या म्हणे, जास्त जमिनी होत्या आणि उपोषण समाजासाठी करावं आणि उपोषण समाजासाठी करावं. जरांगे पाटलांना समाजासाठी उपोषण केलं, घराचा त्याग केला, मुलाबाळाचा त्याग केला. सर्व समाजाला आपले भाऊ म्हणून मानणारा हा मराठा समाज आहे. ते कुठलाही कायदा हातात घेत नाही. आता ह्या आमच्या नोंदी आहे, आठ अठराशे पंचावन्न एकोणसाठच्या नोंदी आहे, त्याच्यावर कुणबी मराठा लिहिलेला आहे. आम्ही कुणबी होतो, कुणबी होतो आणि मराठा आहे, कुणबी होतो मराठा हे आजच्या नोंदी नाहीये. आम्ही त्याच्या काहीतरी प्रूफ घेऊन मागतोय, तरी ह्या लोकांच्या यांना ज्या वेळेस मिळालं त्यावेळेस मराठी समाजानं यांच्यावर कुठलाही आंदोलन उपोषण केलेले नाहीये. परंतु आज आमच्या मुलाबाळावर ही वेळ आलेली आहे. त्यांना अक्षरशः त्यांना मुली कोणी देईना, कारण आरक्षणामुळे नोकऱ्या लागत नाही. ऐंशी ऐंशी टक्केवाले घरी म्हशी सांभाळायला आहेत आणि यांचे पन्नास टक्केवाले नंबर एक वर नोकऱ्या करताय. त्यासाठी आमच्या सारख्याला वयस वयस्कर लोकांना सुद्धा मुलं घरात बसू देईना. त्यावेळेस तुमच्या लय जागिऱ्या होत्या म्हणे, जास्त जमिनी होत्या. आता तुकडबंदीवर आलेले आहे साहेब, एक एक बिघा दहा दहा गुंठ्यावर आलेले. आता ते पोरायला बी शेत बी जमेना आणि मुली मिळेना. त्यासाठी जर आरक्षण मिळालं त्याच्यासाठी हा शेवटचा लढा आहे आणि हा शेवटचा लढा ह्या सर्व जाती धर्माला धरून हा मराठी समाज एवढा पेटलेला आहे. तो जरांगे पाटील सांगेल तेच करायला बसलेला आहे. जरांगे पाटलांना जर सांगितलं आपल्याला मिळत नाही, मेंढरासारखे समुद्रात डुबा तरी हा समाज डुबायला तयार आहे. पण मराठी समाजानं जे जरांगे पाटलांनी जे सांगितलं आता आपण सावध व्हा, आपल्याला घेतल्याशिवाय गत तर नाही. सरकारला वठणीवर आणायला ज्या वेळेस सर्व शिवाजी महाराजांचा जर इतिहास पाहिला तर मराठी समाजानंच क्रांती केलेली आहे. सगळ्या वेळेस मराठी समाजानं क्रांती केलेली आहे आणि ह्या वेळेस सुद्धा मराठी समाज हा क्रांती करून दाखवणार आहे. येत्या तेरा तारखेला औरंगाबादचं चित्र सैरा वैरा झाल्याशिवाय राहणार नाही, परंतु शांततेच्या मार्गाने होणार आहे. तरी यो कोण बसलेला आहे याचं नावही मला येत नाही, कारण हा कुठंच कोण आहे याच्यावर नाहीये. त्याला आरक्षण दुसरं जुनी म्हणे एक खातो खातो भुसऱ्याचं आणि गातो इरल्याचं. हा, कारण तो विजयंतीमध्ये काही एनटी मधला आहे आणि तो ओबीसीचा गावराला, याला लाज वाटायला पाहिजे त्या ठिकाणी उपोषण करायला. आणि उपोषण समाजासाठी करावं, हे दुसऱ्या आर्यागार्यासाठी नाही. समाजासाठी उपोषण केलं तर समाज डोक्यावर घेत असतो. जरांगे पाटलांना समाजासाठी उपोषण केलं, घराचा त्याग केला, मुलाबाळाचा त्याग केला, म्हणून समाजाने त्याला डोक्यावर घेतला आणि त्याच्यासाठी जरांगे पाटील सांगेल ती दिशा या समाजाने ठरवलेली आहे. एवढं बोलून मी माझे.